सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्या
सोलापूर लाल कांदा आवक 19,000, किमान दर 300, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1100 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. जुन्नर नारायणगाव आवक 15, किमान दर 400, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1000 रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक 17,300, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1400 रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व असे कांदा बाजार भाव व्हिडिओ रोज सायंकाळी 7ला येत असतात. त्यामुळे रोजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. लासलगाव किमान दर 500, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढचं मार्केट आहे चाळीसगाव, किमान दर 1100, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1200. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुणे पिंपरी लोकल आवक 31, किमान दर 1000, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढे सांगली भाजीपाला मार्केट आवक 3000, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1025 रुपये. यापुढे बघूया नागपूर पांढरा कांदा आवक 2000, किमान दर 1200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1500. नागपूर पांढरा कांदा. कल्याण नंबर 1 आवक 3, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1400 रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच रोजचे कांदा बाजारभाव, शेती संबंधित शेती अपडेट सर्व काही व्हिडिओ तुम्ही या चॅनलवर बघू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. रोहित कुंड.